परिहार अगत्य आहे. साधू संतांच्या चरणस्पर्शाने पावन झालेली आपली ही कंडारी नगरी आणि या कंडारी नगरीमध्ये झोपे बिल्डिंग प्रख्यात आहे का? स्थान म्हणून झोपे बिल्डिंग आणि झोपेवाडाच ना आहे का? प्रतिवर्षाप्रमाणे सालाबादाप्रमाणे या ठिकाणी सप्ताह संपन्न होत असतो. याही वर्षी सुंदर प्रकारचं नियोजन आहे आणि आज मृदंग ही चांगलं लागलेलं आहे आणि साऊंड ही चांगला लागलेला आहे. आज काही 12 वाजेपर्यंत सोडत नाही बघा. <laughs> आहे का? सुंदर प्रकारचं नियोजन आहे. कार्यकर्त्यांना धन्यवाद द्यावे तितके थोडेच आहे. एका आमचे हरिभक्त पारायण हरिभाऊ यांच्या माध्यमातून आलेली ही माझ्या वाटेला सेवा. आपल्या गावातील संपूर्ण टाळकरी भजनी मंडळ या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे मृदंगवादक आमचे हरिभक्त पारायण गोपाल महाराज नांदुरा, त्याचप्रमाणे आपल्या गावातील हरिभक्त पारायण दिनेश महाराज, संपूर्ण टाळकरी भजनी मंडळ आणि संपूर्ण भाविक वर्ग सर्वांच्या चरणावर विनम्र भावाने नमस्कार करतो आणि माझी सेवा थोडक्यामध्ये आटोपण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल. आता सप्ताह म्हटल्यानंतर एकट्याचा नव्हे खेळ. सप्ताह म्हटल्यानंतर एकमेकाचं मत पाहू नये. सप्ताह म्हटलं लग्नात पहा बा एकमेकाचं मत आहे का? लग्न ते एखाद्या माणसाच्या घरचं कार्यक्रम आहे, परंतु हे देवाचं लग्न आहे. हा सार्वजनिक सप्ताह आहेत ना, मग एकमेकाचं मत पाहू नये आणि त्या नियमाला अनुसरून आपल्या परिसरातील सप्ताहामध्ये अनेक भाविक त्यांना जमेल त्याप्रमाणे दान धर्म करत आहेत. सकाळची संत भोजनाची पंगत असेल, संध्याकाळची संत भोजनाची पंगत असेल, त्यामध्ये कीर्तनाची सेवा असेल. आजचे कीर्तन का आणि कीर्तन सेवेचे मानकरी हरिभक्त पारायण मोहन विजय झोपे यांच्या वडिलांच्या प्रित्यर्थ हरिभक्त पारायण विजय चांगो झोपे यांच्या स्मरणार्थ त्यांनी ही सेवा स्वीकारली. सर्व कार्यकर्ते मंडळी सप्ताह समितीच्या माध्यमातून त्यांचं शतशः धन्यवाद. त्याचप्रमाणे संध्याकाळचं जे संत भोजन आहे ते आमचे हरिभक्त पारायण शरद प्रभाकर पाटील सुसरी आणि हरिभक्त पारायण मोहन विजय झोपे नाशिक आहे का? आणि यांनी संत भोजनाची ही सेवा आजची स्वीकारली, त्यांनाही शतशः धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल.
दानामध्ये श्रेष्ठ दान कोणतं असेल तर ते अन्नदान आहे. ऐका, संत महात्मे वर्णन करतात, लेने को हरिनाम, लेने को हरिनाम, एका डूबने को अभिमान और करने को अन्नदान. अन्नदानासारखी सेवा श्रेष्ठ सेवा आहे. यज्ञ केल्यानंतर कदाचित त्याचं फळ आपल्याला मिळेल का न मिळेल हे माहित नाही, पण हा जो यज्ञ आहे ना अन्नदानाचा, त्याचा तात्काळ परिणाम दिसून येतो. आपल्या पंचमहाभूतांच्या देहाने निर्माण झालेला हा जो हे जे शरीर आहे, हा जो देह आहे, या देहामध्ये एक अग्नी आहे. ज्याप्रमाणे यज्ञामध्ये अग्नी प्रज्वलित करतो आपण, आहुती टाकतो ना, त्याप्रमाणे पंचमहाभूतांनी निर्माण झालेला हा जो मानवी देह आहे, यामध्ये एक अग्नी आहे आणि त्याला जठराग्नी असं म्हणतात. एक एक घास म्हणजे आहुती आहे. विठ्ठल.